नमस्कार मैत्रिणींनो, मी आज कोथिंबीर वडी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. मार्केटमध्ये भरपूर कोथिंबीर स्वस्त आलेली आहे. थंडीचे दिवस असल्यामुळे ताजी ताजी कोथिंबीर भरपूर आलेली आहे. छान आहे कोथिंबीर, त्यामुळे मी आज तुम्हाला कोथिंबीरची वडी करून दाखवणार आहे माझ्या पद्धतीनं. तुम्हालाही आवडेल अशी मला अपेक्षा आहे. आता मी कोथिंबीर स्वच्छ नीट करून धुवून घेतलेली आहे. मी आता ती बारीक चिरून घेणार आहे. हे बघा मैत्रिणींनो, मी आता बारीक चिरून घेतलेली आहे कोथिंबीर. त्याच्यात आता आपण थोडं मीठ चवीनुसार तुम्हाला जेवढं लागत असेल तेवढे मीठ घाला, थोडा हिंग घाला, थोडी हळद घालून घ्यायची आहे. थोडं तिखट घालायचं आहे तुमच्या ने चवीनुसार. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तिखट किंवा कमी लागत असेल तर कमी घाला. तुम्हाला ठेचून ओली मिरची आवडत असेल तर तशीही घातला तरी चालेल. मी ठेचून आल्या लसणाची पेस्ट थोडी घेतलेली आहे, ती घालणार आहे. थोडा ओवा घालणार आहे. तुमच्याकडे थोडी चिंच असेल तर चिंचेचं थोडंसं पाणी घातलात तरी चालेल. मी कोकम आगळ घालत आहे जरा. ह्याला नाही वापरलं तर चालतं, आळूच्या वडीला लागतं, पण आंबट तिखट. आणि थोडासा मी गूळ घालणार आहे. गोड अशी खुसखुशीत छान अशी मस्त होते कोथिंबीरची वडी. तुम्हीही करून बघा, चांगली लागते ह्या पद्धतीनं. आणि थोडंसं मी तेल घालणार आहे, अगदी थोडं. आणि त्याच्यावर आता मी डाळीचं पीठ घालणार आहे. तुमच्या कोथिंबीरमध्ये किती पीठ बसते ते एवढं घाला. आणि अगदी थोडंसं पाणी घेऊन नंतर मग पाण्याने हे करायचं आहे, कारण आता कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे, त्यामुळे कोथिंबीर ओली आहे. प्रमाण बघूनच थोडंसं पाणी घालून आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा मैत्रिणींनो, मी अशा पद्धतीने दोन गोळे तयार करून घेतलेले आहेत, असे लांबुडक्या आकाराचे. मोदक पात्राला तेल लावलेलं आहे मी आणि त्यात ठेवलेले आहे. मी आता पाणी गरम करायला ठेवते गॅसवर आणि पाण्याच्या वरती हे मोदक पात्र आहे ते मी त्याच्यात ठेवते उकडण्यासाठी. हे जवळपास वीस मिनिटात आपल्याला उकडून घ्यायचं आहे छान. त्याच्यावर मी आता पेट झाकून घेते आणि वीस मिनटं उकडून घेते.
मैत्रिणींनो, आता आपण प्लेट काढून बघूया आपली कोथिंबीरची वडी उकडायला ठेवली होती, उकडलेली आहे का. छान पद्धतीने उकडलेली आहे. त्यात थोडीशी सुरी घालून बघायची उकडलेली आहे का नाही. उकडलेली आहे. आता आपण गॅस घालवून घेऊ आणि थोड्याशा गार झाल्या की मग आपण त्याच्या वड्या पाडून घेऊ. आता आपण वड्या कट करून घ्यायच्या आहे. पूर्ण थंड झालेल्या आहेत. पूर्ण थंड झाल्यानंतरच कट करायच्या, नाहीतर मधून तुटल्या जातात. आता आपल्या ह्या थंड झालेल्या आहेत. मी आता कट करून घेते. ह्या पद्धतीने मी वड्या ह्या पद्धतीने मी वड्या कट करून घेतलेल्या आहेत. खूप मोठ्याही नाहीत आणि खूप छोट्याही नाही. ह्या पद्धतीने अशा कट करून घेतलेल्या आहेत. मी आता कढई ठेवून तेल गरम करून घेणार आहे आणि त्या वड्या तळून घेणार आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. मी आता वड्या भाजून घेणार आहे. कमी तेलात तव्यावरही भाजून होतात, पण त्या राहत नाहीत, मधून आंबल्या जातात. अशा पद्धतीने थोड्या तेलात तळून अशा काढल्या की दोन दिवस वडी राहते छान. बाहेर प्रवासात सुद्धा तुम्ही घेऊन जाणार असाल तर टिकते. दोन तीन दिवस अशा तळून काढलेल्या वड्यांना काही होत नाही. पण तव्यात जर तुम्ही थोड्याशा तेलात भाजलात तर मधून थोड्या कच्च्या राहिल्या जातात आणि त्या दुसऱ्या दिवशी लगेच आंबतात. ह्या पद्धतीनं तुम्ही हे तळून काढा, म्हणजे दोन दिवस टिकतात छान, खूप छान. आणि न तळता असंच जरी उकडलेल्या आहेत या अशा ठेवल्या फ्रीजमध्ये तर तीन चार दिवस सहज राहतात. तुम्हाला जेव्हा हवे असतील त्यावेळेला तुम्ही त्या काढून तळू शकता. लगेच पलटून घ्यायच्या आहेत, करपू द्यायच्या नाही आहे. दोन्ही साईडून खूप छान पद्धतीनं तळून घ्यायचे आहेत. प्रवासात अगदी दोन तीन दिवस छान टिकतात, अजिबात खराब होत नाही. खूप छान झालेल्या आहेत वड्या. तुम्ही हे करा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मैत्रिणींनो. ह्या पद्धतीने वड्या करून खाऊन बघा.